नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, एकतीस मे आणि एक मोठं असा मैदान नक्कीच आज बोहोनोली या ठिकाणी एक मोठं मैदान होणार आहे आणि खूप सारे नंदी येणार आहेत. मित्रांनो, मुंबईचे नाही तर घाटावरचे सर्वात मोठे मोठे आणि टॉपचे नंदी येणार आहेत. तर नक्कीच आज आपल्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण नंदींची माहिती तसेच आणखी पैरे वगैरे ते बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ थोडीशी लवकरच असणार आहे आणि बाकीचे व्हिडिओ पण येणार आहे. मित्रांनो, आज व्हिडिओचा पाऊसच होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू आपला व्हिडिओ जो चॅनल आहे ना तो चेकआउट करत राहा, कारण का नोटिफिकेशन तुम्हाला येणार नाहीत आणि व्हिडिओज आपल्या खूप सारे येणार आहेत. तर नक्कीच खूप सारे नंदी येणार आहेत. तर चला दाखवतो कोण कोण येते. मला तर वाटतं देवा, लखन आणि आपला सर्जा सुंदर, मथुर तसेच बाजी, आणखी खूप सारे नंदी. डी एस पीचा सरपंच इकडे वरदान आहे, मोठा सोन्या पन्नास पन्नास तो देखील येणार आहे, कारण का सत्कार समारंभ आहे सोन्याचा. तर बघूया कोण कोण आपल्याला भेटतं आणि प्रत्येक नंदींना दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. एकदम मोठे मोठे नंदी घेणार आहोत आणि मुलाखती पण एकदम भारी भारी असणार आहेत, मोठे मोठे असतील. तर चला मैदानात भेटतो. तर मित्रांनो, फायनली अड्ड्यावरती पोहोचलेलो आहे आणि अड्ड्यावरती पोहोचल्या पोहोचले समोरच बघतोय सुंदरचा बॅनर म्हणजेच निंबाळकर सरांची गाडी आहे. तर सगळेजण आलेले आहेत. आता बघूया नंदी यायला सुरुवातच होईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, ज्याची वाट बघतो रॉयल एंट्री झाली विठ्ठल नाना, तसेच आपला हिंदी केसरी सर्जा सुंदर देखील आलेला आहे. स्वतः विठ्ठल नाना आणि आपला इकडं सर्जा सुंदर नक्कीच आपल्याला बघायला भेटेल. येस, सर्जा आणि सुंदर आहे. तर सर्जा आणि सुंदर आलेला आहे बोनिवली अड्ड्यामध्ये. त्यांचे संपूर्ण सवंगडी आणि सगळे सहकारी आहेत. इकडं शुभम दादा पण आले, शुभम दादा आहे आणि स्वतः विठ्ठल नाना. मित्रांनो, समोरच बघू शकता आपला दुसरा किंग म्हणजे सुंदर आलेला आहे आणि या साईडला आहे आपला वेगाचा बादशाह म्हणजेच सर्जा, हिंद केसरी सर्जा, तसेच विठ्ठल नाना पण आहेत. तर संपूर्ण त्यांची सवंगडी वगैरे आता इथेच बांधून ठेवतील सर्जा आणि सुंदरला. आणि आजचं नियोजन असणार आहे सर्जाची शर्यत आहे ती एक वाजताच आपल्याला बघायला भेटेल आणि लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार होता. अड्ड्यामध्ये सर्वात प्रथम जे टॉपचे नंदी आले ते म्हणजे सर्जा आणि सुंदर आणि स्वतः विठ्ठल नाना पण आहेत. तर आता बघा मागे मस्त एकदम जो इथला देव आहे ना ते पण आहेत आणि नक्कीच आज देवाच्या आशीर्वादाने नक्कीच गुलाल घेण्याचा प्रयत्न असणार आहे सर्जा आणि सुंदरचा. तर नक्कीच मित्रांनो, दुसरा किंग आपला सुंदर रेडी आहे. आज बहुतेक तीन ते चारच्या दरम्यान आपले सुंदरची शर्यत बघायला भेटेल आणि सर्जाची सुं सर्जाची शर्यत आहे ना ती थोडीशी लवकरच होणार आहे. आणि नक्कीच आजच्या पहिऱ्याबद्दल एक प्रश्नचिन्हच उभा झालेलं आहे सर्वांना. तर मित्रांनो, समोरच बघू शकता अर्जुन देखील मैदानामध्ये आला आहे, जो सध्या चर्च खूप जास्त चर्चेमध्ये असणारा आज तो अर्जुन मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि नक्कीच आज संदीपभाई माली संदीपभाई माली यांच्या नियोजनाखाली पळणार आहे. आज संपूर्ण त्यांची टीम वगैरे आलेली आहे. तर अ, कसं काय नियोजन असणार आहे थोड्याच वेळानंतर समजेल. आणि या साईडला पाखऱ्या, एक शांत स्वभावाचा नंदी, पण पाखऱ्याने बघितलं तर मागच्या वेळेस आपण मथुरसोबत एकदम टॉपचा स्पीड लागला होता आणि नक्कीच गुलालाचा मान मिळवला होता मथुरसोबत. हाच तो पाखऱ्या देखील मैदानामध्ये आज बोनोलीच्या रेडी. छत्रपती संभाजीनगरचं अ, नाव उंचावणारा म्हणजेच आपला देवा आणि लखन. अ, लखन देखील मैदानामध्ये येणार आहे, पण देवा आहे आणि अ, मस्त एकदम. आता बघा दुपारच्या सत्रामध्ये एकदम मस्त जेवण वगैरे घेत आहेत आणि थोड्याच वेळानंतर जी आपल्याला बिनजोडची एक प्रेक्षणीय लढत बघायला भेटणार आहे. तर नक्कीच आज एक मोठी अशी शर्यत आहे देवाची. आणि इकडे पाखऱ्या आणि मित्रांनो समोरच आहेत आपल्या ताडाले भिवंडीचा गरुडे देखील मैदानामध्ये आलेला आहे. तर अ, माहीत नाही आणखी शर्यत वगैरे जमले का, त्यांची संपूर्ण सवंगडी सध्या तरी बसलेत, कारण का आजचं जो आज आता सेकंड लास्ट अड्डा आहे आणि एकदम मोठे शर्यती मोठे मोठे शर्यती आपल्याला बघायला भेटणार आहेत आजच्या मैदानामध्ये. अखिल भारतीय बैलगाडा अ, संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली ते देखील आले आहेत आणि त्यांचा मुलगा आपला प्रिन्स पण आहे. प्रिन्स पण सध्या व्लॉगिंग करतो. प्रिन्स, अ, कसा आहेस आणि आजचं नियोजनाबद्दल काय सांगशील?
काय बोलतो? मस्त एकदम. काय नाही, बघू आता, शर्यत जमली नाही.
ओके, आज अर्जुन पण आलेला आहे.
बघू आता, नाव देणार आहे. आज आपलं
अ, काय बोलशील, अर्जुन आज तुमच्या नियोजनाखाली पळणार आहे?
काय नाही, बघू आता शर्यत कोणची जमते आपली, माहिती पूर्ण करू शर्यत.
ओके, आज मैत्रीपूर्ण शर्यत होणार होणार आहे. आणि चॅनलबद्दल सांगशील, तुझं चॅनल आहे बोलतं, दोन चॅनल आहेत, एक ब्लॉगिंगचं एक बैलगाडाचं.
काय नाही, असंच खोललंय. हा, बघू, खोललंय असं टाइमपास, काही काम नाही तर.
ओके, तर नक्कीच आपल्या रानाच्या आणि बादविदल सर संपूर्ण शर्यती तसेच म्हणजे ब्लॉग पण असतात. काय बोलशील, चॅनलचं नाव सांग आणि नक्कीच भावाचे चॅनल सबस्क्राईब करा, एकदम भारी भारी कंटेंट असतात. चॅनलचं नाव सांग ना आपलं.
आमचं युट यूट्यूबचा का?
हा, यूट्यूब.
यूट्यूबचं राणा फोर मोठू चॅनलचं नाव आहे.
ओके, आणि आज संपूर्ण सवंगडी आणि तसेच छत्रपती संभाजीनगरवरनं पाहुणे आले ना, तर सगळ्यांची म्हणजे एकदम सोयी सुविधा पण मस्त करून ठेवलेली आहे.
हा,
आता जेवतात आणि शर्यत आपली किती वाजता होणार आहे काय?
तुम्ही पण जेवून जा. अजून काय शर्यत जमली नाही, बघू आता, नाव देणार आहे.
ओके, एक प्रेक्षणीय विंजोड बघायला भेटेल का आपल्याला?
हा, शंभर टक्के.
शंभर टक्के. तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. या साईडला संदीप भाई सध्या तरी बोलणार कारण का जेवतायत मस्त आनंदाने. हा बैलगाडा क्षेत्र आहे ना, त्याचा ना आनंद घेऊ द्या आणि संपूर्ण त्यांची सवंगडी या साईडला. मित्रांनो समोरच बघा वैभव शेठ मोठे यांचा महबूब आठ हजार एक पण मैदानामध्ये दाखल झाले. आज एक भारी साज सजावट केलेली आहे आणि एक प्रेक्षणीय अशी बिनजोड आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आज पहिल्यांचं तर सांगू शकत नाही, कारण की एक मोठी मोठी शर्यत आहे आणि मोठा अड्डा आहे आणि मोठे मोठे शर्यती आपल्याला बघायला भेटणार आहे. या साईडला योगी बावीस बावीस तर सध्याच्या सीझनला एकदम टॉपला पळतोय. ओके, त्याचं नाव जॉन्टी आहे का? ओके, आता योगी पण मैदानामध्ये आले, शर्यत वगैरे जमले का?
ओके, जमले का? आणि एक नवीन खरेदी आपल्याला बघायला भेटतं बावीस बावीस नंबरची. काय नाव त्याचा?
जॉन्ट्या.
जॉन्ट्या. कुठनं खरेदी केली काय?
ती चांदईवरती.
ओके, चांदीवरची. कशी आहे पळून बघितलं?
हो, बावीस शर्ती गेल्यात त्यांनी.
ओके, बावीस शर्ती केल्या का? मामा, का कसं वाटतं आपला हा शेतकऱ्याचा नाद आपण टिकून ठेवता आणि सगळीजण एकत्र येऊन शर्ती करता, मस्त वाटतं ना?
बरोबर.
एक नंबर. बघा आप मित्रांनो, आपला हा शेतकऱ्याचा नाद आहे ना तो टिकवण्यासाठी. आणि ओके, ब्रह्मण नाही आला ना आज. तर एक यांचा आदत वासरू, एकदम छोटा वासरू पण आहे, तो पण मस्त एकदम फेरी काढलेत आणि मस्त पळतो असा आपला योगी बावीस बावीस मैदानामध्ये. आणि या साईडला आहे जॉन्ट्या, जॉन्ट्या बावीस बावीस मैदानामध्ये दाखल आहे. तर सध्या चर्चेमध्ये असलेली जी नाशिकची बैल तीच समोरच बघा, मने आले, चपल्या आणि बावशा अशी संपूर्ण दावण आलेल्या. मित्रपरिवार होते बरेचसे मगाशी, पण आता गेले शर्यत वगैरे जमवायला. तर आजचा बिंजोरचा जो अड्डा आहे ना तो एक मोठा असणार आहे आणि नक्कीच या बिंजोरच्या अड्ड्यामध्ये आपल्याला नाशिकची जे स्पीड लावणारे नंदी आहेत ना ते पण बघायला भेटत आहेत. आपला भाऊ पण आला. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. मारुती जाधव, पाटण, सातारा, कराड.
कुठून आल्यात आपण? ओके, कसं काय होतं आजचा म्हणजे प्रवास वगैरे कसा होता तुमचा?
प्रवास ठीक होता, बाईकवरून आलो.
ओके,
अं, काल माहिती होतं की रणजित निंबाळकर सर, राहुलभाई पाटील आणि मन्या बघायचं होतं कसे पळतात आणि मुंबईमध्ये बिनजोड बघायची होती.
हां, ओके,
लाईफमधली पहिली बिनजोड आहे जी आज बघायला आलो.
<laughs> नक्कीच भावा, तुला पण खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त एन्जॉय कर, खा पी आणि मजा कर. धन्यवाद. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे बरेच दिवसानंतर आपला सिद्ध पण आलाय.
धन्यवाद.
सिद्धचा चॅनल तुम्हाला माहितीच आहे, सिद्धार्थ निकम व्लॉग, तर त्याला पण सबस्क्राईब करा. आणि आपल्या व्हिडिओ ना आता पडतील पण तुम्हाला समजणार नाही, कारण का नोटिफिकेशन नोटिफिकेशन आपल्याला तीनच भेटतात. तर समोरच डी एस पी ग्रुपचा सरपंच देखील आले. एक मोठी मोठी अशी प्रेक्षणीय बिनजोड आहे आणि बिनजोडसाठी सज्ज आहे. आता उतरवता सरपंचला आणि पालेगावचा बादल पण आले. चला बघूया लगेच. तर मित्रांनो समोरच बघा डी एस पी ग्रुपचा सरपंच आहे, अजून उतरवला नाही, थोड्याच वेळानंतर उतरवतील आणि एक आपल्याला प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटणार आहे सरपंचची. तर उतरवायला थोडासा वेळ आहे. भाई आपला दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
रोहित.
रोहित दादा, कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन बघू आता, शर्यत झाल्यास काय होतं ते.
<laughs> ओके, म्हणजे बरेच दिवसानंतर सरपंच एकदम लागला आणि लागला तसा एकदम टॉपलाच पळतंय. सरपंच आपल्याला नेहमी बिनजोडला बघायला भेटतं आणि एकदम नाव करतं, कसं वाटतं?
मला तर आनंदच आहे, आमचा बैल बिनजोडला पळतोय तो.
ओके, वय पण बरेच असेल ना आपल्या सरपंच?
हा, वय जवळजवळ
खूप अगोदरपासून पळतोय आणि अजूनपर्यंत त्याच जोशामध्ये पळतोय. आणखी तुम्हाला मोठे मोठे असे बिनजोडचे गुलाल देत आहे.
वय तर जवळजवळ त्याचे दहा वर्ष आहेत आत्ता.
ओके, दहा वर्ष आणि दहा वर्षामध्ये खूप मोठी अशी कारकिर्दी आहे. तुमचं संपूर्ण डी एस पी ग्रुप आहे ना तो नक्कीच या नंदीने आपलं फेमस केलेला आहे.
आमचा जो पहिला पण एक सोन्या होता, त्याने पण नाव केलं आमचा.
हम्म.
त्याच्यानंतर बादल होता, त्याने नाव केला.
आजच्या शर्यती, ओके, आजच्या शर्यतीबद्दल काय बोलता, होईल का?
होईल ना शर्यत.
ओके, मोठी अशी प्रेक्षणीय बिनजोड आहे, विरुद्ध आहे आपला सुंदर आहे ना निंबाळकर सरांचा.
हा, सुंदर निंबाळकर सरांचा सुंदर आहे.
ओके, मग पैऱ्याचं वगैरे कसं काय?
पहिल्याचं बघू आता, बैल निघल्यावर समजेल.
ओके, त्या दिवशीची गाडी पण एकदम मस्त पळालेली, मला तर वाटतं ही पण असू शकतं. मित्रांनो काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो तू पण वेगाचा बादशाह म्हणजे आता ते मागच्या मागच्या अड्ड्यामध्ये पण आपण बघितलंय मथुर सोबत पैरा होता आणि एकदम तुफान वेगामध्ये पळालेला आपला पालेगावचा बादल देखील आहे. वीर देसाई दादा पण समोरच आहेत आणि एक प्रेक्षणीय बिनजोड देखील आज आपल्याला बघायला भेटणार आहे. दादा नमस्कार, कसं काय आजचा नियोजन?
नमस्कार दा. आज नियोजन आहे, बघू आता कोणावर तरी नाव फिरू.
हम्म. ओके, म्हणजे अजून जमलेली नाही आहे शर्यत.
नाही जमलेली नाही.
दादा आता जेमतेम दोनच अड्डे राहिले, पुढचं कसं काय नियोजन असणार आहे घाटावरती? कारण का आपला नंदी त्या स्पीडने पळायला लागलाय, जास्त स्पीड लावायला लागलाय.
घाटावर बघू आता, जसं नियोजन होईल तसं त्याप्रमाणे आपण करू नियोजन.
ओके, त्या दिवशी एक मथुर सोबत पैरा जुलून आला, एकदम मस्त पळाली गाडी, काय बोलता त्या विजयाबद्दल?
आता इच्छा होती पोरांची पण, आमची पण इच्छा होती का महाराष्ट्राचा टॉप मथुर त्याच्यासोबत इच्छा होती आणि ती पूर्ण झाली बादलची पण. आणि
नक्कीच असेच खूप साऱ्या इच्छा आहेत ना दादांच्या, बादल शंभर टक्के पूर्ण करा. आत्ता दुसरा आहे आणि दुसरामध्ये खूप सारे गुलाल आणि एकदम टॉपला आपला पळतोय बादल. मित्रांनो मिलिंद दादा यांचा तेजा देखील आलेला आहे आणि पंधरा चौऱ्याहत्तर नंबरचा तेजा आणि या साईडला त्यांचाच एक नंदी आदात वासरू उतरवलाय आणि स्पीडचा बादशाह म्हणजे आता सध्या तुफान वेगामध्ये पळणारा आपला भुंगा देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि त्यांचे संपूर्ण सवंगडी पण इकडे आहेत. मस्त एकदम दुपारच्या उन्हामध्ये सा झाडाच्या सावलीखाली बसल्या. भाई नमस्कार.
शिर्डी एक्सप्रेस कोण फायर.
ओके, आपला फायर पण आले, फायर पण भुंगा आणि फायर म्हणजे दोघं भाऊ ना.
हा,
आज एक प्रेक्षणीय बिनजोड आहे भुंगाची, काय वाटतं?
खूप मजा येणार आहे. प्रेमाची शर्यत आहे एकदम.
हा, जरी निंबाळकर सरांच्या विरोधात पळणार असेल ना तरी पण पुढची शर्यत त्यांच्या पैऱ्यामध्ये आहे.
कसं आहे काहीतरी, पण आपल्याला ते काय एक्झॅक्ट माहिती नाही.
हा ओके,
बघू आपण.
नक्की तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या साईडला आहे भुंगा, सध्या एकदम टॉपला पळवतो आणि एकदम नाव करतोय. आणि फायर देखील आलेला आहे, आपण मागच्या वेळी बघितलेला सव्वीस जानेवारीला उतारलेला आणि सव्वीस जानेवारीला पण I think फेरा वगैरे काढलेला, एकदम टॉपचा स्पीड आहे आपल्या फायरला.
या साईडला एकदम एकदम.
मित्रांनो समोरच बघा गायकर ग्रुप करंजडे यांचा गुगली देखील आलेला आहे आणि एक मस्त आपल्याला तुफान वेगाची गाडी, नेहमीच आपण गुगली बोलतो की प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये असतो, असा आपला गुगली देखील आलेला आहे. मित्रांनो समोरच बघा तुफान वेगाचा बादशाह, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारा आपला एकमेव असा नंदी जो ज्या ज्या मैदानामध्ये जातो त्या मैदानामध्ये एक नंबर करतो असा लखन मैदानामध्ये आलेला, छत्रपती संभाजीनगरवरून आले आणि नक्कीच आकाशदादा राऊत यांच्या दावणीला. तर लखनबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो दिसतो नंदी छोटा पण याचा पल संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावून जाईल असा आहे. आणि नक्कीच आज या बोहनोलीच्या फाटीमध्ये आलेला आहे आणि एक मोठी अशी प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटणार आहे. मला तर वाटतं जेमतेम अकरा गोंड्यांवरती नाव दिलं होता, अकरा गोंड्या अकरा बादल्या तर अ, एक प्रेक्षणीय अशी बिनजोड आपल्या लखनची पण आज बघायला भेटणार आहे. नक्कीच आपण अ, एक मागच्या मैदानामध्ये पण बघितलं होतं, मथुरसोबत पळाला होता आणि एकदम तुफान अ, वेग लागला होता. त्यांची संपूर्ण सवंगडी आहे. आताच म- अ, उतरलेलं लखन, पण अ, हळूहळू नक्कीच आपल्याला मोठी गर्दी बघायला भेटेल लखनच्या सभोवताली. मित्रांनो, समोरच बघा मुंबई महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मानकरी आपला वरदान पन्नास पन्नास मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि सत्कार समारंभासाठी सज्ज आहे. मला तरी वाटतं सत्कार समारंभ झाल- झाला असेल. झाला का? झाला, सत्कार समारंभ झाला आहे वरदानचा. आणि आपल्याला नक्कीच आज एक प्रेक्षणीय बिनजोड देखील बघायला भेटू शकते, कारण का वर वरदान मैदानामध्ये आल्याच्या नंतर अ, बिनजोडला नाव असतं आणि किंवा आज एक शर्यत तरी बघायला भेटेल. अ, रुपेश दादाचा सगळी जण आहेत, अ, वरदानच्या जास्त जवळ जाऊ शकत नाही, कारण का तुम्हाला माहितीच असेल रुपेश दादा तिकडनं हसायला लागला, कारण का कल्पेश दादाला अ, दुखापत केलेली वरदानने, त्याच्यामुळे आता लांबूनच आपण वरदानला बघणार आहोत. आणि त्यांची संपूर्ण सवंगडी आहे. अजून अ, परिदादा यायचे बाकी आहेत आणि आजचं नियोजन कसं असणार आहे परिदादांना. मित्रांनो, टेम्पो यायला चालू झाले आणि मस्त एकदम दुर्वा ट्रान्सपोर्ट भाई आले, यांचा यांना कॉल करा आणि नक्कीच तुमचं नंदी यायचं असतील ना हेल्प करतील. तर मित्रांनो, थोड्याच वेळानंतर आपल्याला मथुर देखील बघायला भेटणार आहे मैदानामध्ये आणि एक प्रेक्षण अशी अ, बिनजोड बघायला भेटेल. तर चला जातो आणखी मथुर आल्याच्या नंतर आणि बाकी सारे नंदी आल्याच्या नंतर तुम्हाला फटाफट व्हिडिओ बघायला भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनल चेकआउट करत राहा.